पाहत आहात R P News मुंबईच्या मालाड दिंडोशीमध्ये सातारा फाउंडेशनचं ओपनिंग झालं. आपल्यासोबत अं, सीताराम जाधव आहेत. या फाउंडेशन बद्दल काय म्हणतात बघूया.
मी पहिल्यांदा सगळ्यांचं अभिनंदन करेन की ज्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन इथे उपस्थित राहिले. सातारा फाउंडेशन हे गोरगरिबांसाठी आणि ज्यांना खरोखर गरज आहे प्रत्येक अ, वैद्यकीय सहायता म्हणा, व्यवसायामध्ये म्हणा किंवा शैक्षणिकमध्ये, ह्याच्या हे सगळ्यांना मदत करण्यासाठी या सातारा फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी मी सगळ्यांना आवाहन करेन की कृपया सातारा फाउंडेशनचे सभासद व्हा आणि आपण सगळे मिळून हे सातारा फाउंडेशन अख्ख्या मुंबईभर पोहोचवूया. फक्त दिंडोशी मर्यादित न राहता पण सगळ्यांनी सहकार्य करा त्यासाठी. आणि आपण त्याच्यामध्ये कसं वेगळी वेगळी समिती स्थापन करणार आहोत आम्ही, की शैक्षणिक वरती एक समिती बघेल, तसं वैद्यकीय याच्यावरती एक समिती बघेल, व्यवसायाच्या संदर्भात एक, म्हणजे जी पण माणसाची कामं असतील सामान्य माणसाची, ती सगळी कामं झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आहोत. त्याच्यासाठी आम्ही सातारा फाउंडेशन
तुमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने एवढी मोठी संख्या सातारकरांची इथे जमा झाली, त्यांच्यासाठी काय?
नाही, मी खरोखर सगळ्यांना सगळ्यांचे खूप आभार मानेन की आम्ही ज्यावेळेस ही संकल्पना जसं आम्ही सन्मान मांडली आणि मग आम्ही सगळे एकवटलो आणि आपण आता संघटना जी उभी केली त्याबद्दल मी सगळ्या आमच्या सातारकरांचे खूप खूप मनापासून आभार.
सातारकरांचा विकास म्हणजे गेली अनेक वर्षापासून आम्ही ह्या दिंडोशी विभागामध्ये सगळी मंडळी राहतो. फक्त एकच संक- संकल्पना होती की आम्ही सातारकर एकजुटीने नव्हतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला आम्हा एक आजूबाजूला जरी राहत असलो तरी आम्ही आमच्या भागातले मा- व्यक्ती आहोत हे आम्हाला कोणाला जाणवत नव्हतं. एक स- जाधव साहेबांच्या माध्यमातून, जाधव साहेब गेले वीस पंचवीस वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतायत आणि त्यांच्या माध्यमातून असे विविध कार्यक्रम राबवले गेले. जाधव साहेब जरी आज स्वतः एक उद्योजक झाले, पण त्यांची एकच भावना होती की जेणेकरून आमच्या भागातील किंवा आमच्या समाजातील लोक कशी पुढे येतील, त्यांना काय करता येईल का, हा त्यांचा मनापासून ध्यास होता. असा होईल एक संकल्पना त्यांच्या मनामध्ये आली आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे सातारकर एकट एकजूट झालो आणि त्या संकल संकल्पनेला साथ दिली आणि असा हा भरगच्च आज तुम्हाला दिसतोय हा कार्यक्रम आम्ही आज सातारा फाउंडेशनच्या माध्यमातून आज सातारा फाउंडेशनची निर्मिती झाली.
प्रथम मी दिंडोशी विभागातील सातारकर मंडळींचं सर्वप्रथम आभार व्यक्त करेन, कारण अ, माझी माहिती सांगायचं म्हटलं तर साहेब, मी शिवसेना शाखा क्रमांक थर्टी सेव्हनचा उपशाखा प्रमुख. त्यानंतर मी बरेचसे आपल्या जो दिंडोशी विभागामध्ये आमचे सातारकर आहेत त्यांची पाहणी केली त्या प- अ, पक्षामध्ये असताना, आणि मला असं समजलं की आमचे सीतारामदादा जाधव हे आमच्या भागातले आज सातारा जिल्ह्यातील आमच्या जवळ राहत आहेत आणि ते ते देखील व्यक्तिमत्व असं आहे की लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे, लोकांच्या समस्या जाणून घेणारे. मग मी आमचे मारुतीदादा असतील, बबनदादा असतील, ह्यांच्या मी कानी लावलो की आपले हे एक व्यक्तिमत्व आपल्या जवळ आहे आणि ते बरेचशा अम, संस्था असतील त्यांच्याशी संवा- संवाद चांगला साधतायत, त्यांच्याशी त्यांचे जे संबंध हे चांगले आहेत, तर मग आपलं एक सातारा फाउंडेशन आपण का तयार करू नये? तर मी ती संकल्पना साहेबांकडे मांडली आणि त्या संकल्पनेला साथ देऊन माझे आमचे सवंगडी, मग ते अ, दादा असतील, अ, ते आपले प्रतीक जा- चव्हाण असतील, राजू जाधव असतील, आनंद सकपा असतील, अ, तुम्हाला योगेश शेलार असतील, सखाराम सकपाळ असतील, मला सांगतो आणखी सुरेंद्र जाधव, संजय बेलवे साहेब असतील, त्या लोकांच्या कानावर मी मी हे संकल्पना घातली आणि ही ती संकल्पना घातल्यानंतर आम्ही असा विचार विचार केला की आपण आपले जे मेन स्थान आहे की आपले जे सीतारामदास जाधव साहेब आहेत त्यांच्याशी आपण बसूया, कारण ते पहिले मनसेमध्ये होते, मनसेतून आता शिंदे गटामध्ये आले, पण आम्ही ह्या पक्ष बाजूला ठेवलेला आहे. आम्हाला फक्त विकास करायचा सातारा विभागाचा, साताऱ्याच्या जनतेचा. कारण आज तुम्ही पाहतच आहात की मारवाडी समाज असेल, गुजराती समाज असेल किंवा अदर कुठला समाज असेल, हा एकजुटीने लढतो, एकजुटीने एकजुटीला सहकार्य करतोय. मग त्याच्यामध्ये त्यांच्या मुलांचा शैक्षणिक कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम असेल, वैद्यकीय कार्यक्रम असेल, हे ते एकजुटीने येऊन त्या समाजाला ते वाव देत आहेत. पण हा आपला जे मराठी समाज आहे त्याला हा कुठेच वाव मिळत नव्हता. तर ते आमच्या सातारा जिल्हा सातारा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सीतारामदास जाधव यांच्या कानापर्यंत ही गोष्ट मी घातली, त्यांना ती गोष्ट पटली आणि ते पटल्यानंतर आम्ही सर्व सवंगडी एकत्र झालो आणि ज्यास तुम्ही हा देखावा पाहता, हा सातारा फाउंडेशन दिंडोशी विभागाची आम्ही स्थापना केलेली आहे.
सातारा फाउंडेशन स्थापन करण्याचा उद्देश म्हणजे आमचे सीताराम जाधव त्यांना पहिल्यापासून एक सामाजिक कार्याची ओढ आहे आणि त्याच्यातून लोकांपर्यंत पोहोचता यावं. या दिंडोशीमध्ये जवळजवळ दहा हजार लोक या सातारा विभागातील राहतात, त्यांच्यापर्यंत असं डायरेक्ट पोहोचता येत नाही, परंतु या माध्यमातून प्रत्येकाच्या जवळ पोहोचता येऊन त्याला आपण या माध्यमातून काहीतरी मदत करून वैद्यकीय असेल, शैक्षणिक असेल, हे पोचता यावं आणि संस्था मोठी वाढावी याचा हा एक उद्देश आहे आणि इथून पुढे ही वाटचाल सुरू झाली.
जिल्हा सातारा जिल्हा हा कुठेही वंचित राहिला नाही पाहिजे यासाठी साहेबांची तळमळ होती आणि त्या साहेबांच्या हाकेला प्रत्येक जण आलं आणि सांगता येतं की प्रत्येक जण एक सातारा फाउंडेशनचा धागा बनलाय आणि प्रत्येकाने आपलं आपलं मूल्य दिलेलं आहे या सातारा फाउंडेशनसाठी आणि प्रत्येकाने एक एकजूट होऊन हा सातारा फाउंडेशन आज उदयास आणलेला आहे आणि आज लोकार्पण झाले.
सीताराम जाधव यांच्याकडे आम्ही बघतानाच आम्हाला कळालं की त्यांच्या रक्तामध्ये जे समाज सामाजिक किंवा जे आपण कोणासाठी तरी काहीतरी केलं पाहिजे, कोणाला गोरगरीब असो किंवा कोणीही असो, आज सुशिक्षित मुलं वगैरे आहेत बरेचसे, आज त्यांचा एवढा मोठा व्यवसाय असताना पण ते याच्यामध्ये टाइम काढतायत आणि कुठंतरी आपले जे सुशिक्षित मुलं आहेत त्यांना रोजगाराच्या दिशेने घेऊन जाण्याचं देखील त्यांनी आमच्या समोर ते महत्व मांडलेलं आहे. मुळात जे आमच्या सातारा फाउंडेशनचा उद्दिष्टच असे आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेला असू द्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असू द्या, नोकरी धंद्यामध्ये मागासलेले असू द्या, अशा कुटुंबांना या सातारा माध्यमा सातारा फाउंडेशनच्या माध्यमातून पुढे न्यायचं काम हे सीताराम दादांच्या या विचारातून आम्ही सर्वजण तरुण मित्र त्यांना सपोर्ट देऊन, साथ देऊन त्यांच्या संगती पुढे चालणार आहे. धन्यवाद.
या सातारा जिल्ह्याचं उद्दिष्ट म्हणजे अजिंक्य तारा म्हणून आहे आणि त्यामधला एक तारा आमचा चमकलेला आहे आणि त्या टीम वर्क म्हणतात त्याला. टीम वर्काला सर्व साथ साथ देत आहोत. तर हे हा तारा चमकणार तर या ताराला तारा जोडायला मला माळेला माळ जोडायची तर हे टीम अवलंबून आहे आणि ते नक्की साकार होईल, कारण त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण होणारच आहे. आणि म्हणजे एकामेका सहाय्य करू आदमी दुरुस्त देणाऱ्याचे हात हजार झोळी माझी झोळी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आपल्याला घेता आलं पाहिजे, मोजणीने घ्यायची का पैशाने घ्यायचं, त्यांच्याबद्दल जितके बोलेल तेवढं कमीच आहे. आणि आम्ही ते जेवढे कुरार विधानसभा मालाडमध्ये आहोत सर्व त्यांच्या पाठीशी आहोत, तुझ्या पाठीशी आहे. जरी आपण ऐकलेलं आहे, आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हा हे समोर आरसा ठेवून त्यांच्याबरोबर साथ द्यायची आहे. ठीक आहे.
Thank you thank you thank you. पाहिलं कशा प्रकारे सातारा फाउंडेशनची इथे शुभारंभ झाला आहे. अनेक मान्यवरांनी इथे हजेरी दिली. त्याचप्रमाणे सातारा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी देखील अं, ज्या प्रकारचा उत्साह दाखवला आणि येणाऱ्या वेळेमध्ये काय काय ह्या माध्यमांनी करणार हे देखील सांगितलं. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहत राहा, तोपर्यंत पाहत राहू.